खरं तर अशा कार्यक्रमांमध्ये एक इंटरव्हल द्यायला पाहिजे, कारण बागवे सर ज्यावेळेला बोलत होते त्यावेळेला मी प्राण कंठाशी आणून त्यांचं ऐकत होतो. आपल्या आजूबाजूला जे काही राजकीय वातावरण, जे काही गढूळ वातावरण जे झालेलं आहे त्याच्यावरतीही भाष्य होणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे, त्याच वेळेला होणं गरजेचं आहे. मला तर आता असं मगाशी बागवे सरांचं भाषण ऐकताना मला असं वाटलं की येणाऱ्या निवडणुकांना तुम्हाला घेऊन फिरावं. आमच्याकडे लहान लहान मुलं जन्माला आली, हे पुण्यासारखी मोठी माणसं जन्माला नाही आली आमच्याकडे. थोड्या आणि 5 मिनिटांनी मला परत त्यांचा फोन आला. मला म्हणाले, राजाभाऊ ते किशोरीला तुमच्याशी बोलायचंय. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व रसिक बांधवांनो, भगिनींनो, तुम्ही कॅमेरा सेट केल्यावरती काय बघत असणार त्यातनं? बसा ना खाली. असे असे बघत असतात, तेच दिसते की नाही फ्रेममध्ये. पहिली मी दिलगिरी व्यक्त करतो, मध्ये जरा मी कार्यक्रम सोडून गेलो. खरं तर अशा कार्यक्रमांमध्ये एक इंटरव्हल द्यायला पाहिजे, कारण बागवे सर ज्यावेळेला बोलत होते त्यावेळेला मी प्राण कंठाशी आणून त्यांचं ऐकत होतो, त्याच्यामुळे ते माझ्या मनाला इतकं भिडलंय. आज अभिजितने कुसुमाग्रजांचा अप्रकाशित कवितांचा संग्रह महाराष्ट्रासमोर आणलाय. तात्यासाहेबांना भेटायची मला एकदाच संधी मिळाली होती. मी माननीय बाळासाहेबांबरोबर नाशिकला असताना घरी गेलो होतो. काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांना पाहिल्यानंतर लक्षात येतं की प्रतिभा म्हणजे काय असते, विद्वत्ता म्हणजे काय असते, जी त्यांच्या बघण्यात दिसण्यात आपल्याला त्यांचं जे असतं त्यातनं आपल्याला कळत असतं की ही व्यक्ती काय असेल, ती प्रतिभा, त्याचं तेज कळत असतं आपल्याला. माननीय बाळासाहेब त्यांनी त्याच्या पाया पडले, मी पाया पडलो, बसलो होतो. तो एकच प्रसंग मला असं वाटतं मला अनुभवता आला. या सर्व कवी, हे सर्व भाग्यवान कवी आहेत की ज्यांना त्यांचा इतका काळ सहवास लाभला.
मला असं वाटतं आपल्याच लोकांना आपण मोठं करत नाही. मगाशी मला कोणीतरी बोलताना, आता इतके जण बोललेत, मी ज्यावेळेला इंग्लंडला गेलो असताना तिकडे ज्यावेळेला शेक्सपियरचं घर जेव्हा मी पाहिलं, ते इतकं जपून ठेवलेली वास्तू, आपली लोक कोण, आमची माणसं किती मोठी, किती माणसं मोठी होऊन गेली, हे सतत आपल्यासमोर जे दाखवण्याचा जो प्रयत्न त्यांचा असतो तो आपला नसतो. आपल्याकडे असंच एखादं संमेलन भरतं, लोक येऊन बोलतात, पण पुढे काही होत नाही. बागवे सर, मगाशी आपण जे बोलत होतात, माझी अशी विनंती आहे आपल्याला की आपल्याला जे परमेश्वराने जी काही शब्दांची ताकद दिलेली आहे, जी आपल्या आजूबाजूला जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीवरती देखील जर समजा कवी बोलले तर कवींचंही महत्त्व वाढेल. आपल्या आजूबाजूला जे काही राजकीय वातावरण, जे काही गढूळ वातावरण जे झालेलं आहे त्याच्यावरतीही भाष्य होणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे, त्याच वेळेला होणं गरजेचं आहे. मी मागे एकदा सांगलीला गेलो होतो एका संमेलनामध्ये, त्यावेळेला मी सांगितलं होतं कुठच्या राजकीय पक्ष बाजू घेणं किंवा विरोध करणं हा नाही, परंतु असलेल्या परिस्थितीवरती तुम्ही भाष्य करणं, त्याच वेळेला साहित्यिक पुढे आले पाहिजेत, त्याच वेळेला कवी पुढे आले पाहिजेत. नुसत्याच आपण म्हणायचं की बाबा आम्ही कविता करतो, इतक्या कविता झाल्या, इतके कवी होऊन गेले, परंतु त्यांना काही महत्त्व प्राप्त होत नाही, परंतु महत्त्व प्राप्त व्हावं असं पाऊल तुमच्याकडनंही उचललं गेलं पाहिजे. मला तर आता असं मगाशी बागवे सरांचं भाषण ऐकताना मला असं वाटलं की येणाऱ्या निवडणुकांना तुम्हाला घेऊन फिरावं. याल ना? कुसुमाग्रजांबद्दल मी अनेकांना ज्यावेळेला सांगत असतो, कवितांबद्दल तर सांगत असतो, माणूस किती मोठा आणि त्या माणसाचं मोठेपण हे मराठी माणसांना किती कळलंय मला माहीत नाही, परंतु मी खूप वर्षापूर्वी एका वर्तमानपत्रामध्ये त्यांच्याबद्दल लेख आला होता, तो वाचत होतो की ज्याला ऋषिकेश मुखर्जी यांनी आनंद चित्रपट जेव्हा केला, तो आनंद चित्रपट जेव्हा त्यांचा रिलीज झाला तेव्हा काही एवढी फार थिएटर्स नव्हती आत्तासारखी, तेव्हा ऋषिदांनी त्या आनंद चित्रपटाची रीळ आपल्या गाडीत घातली, मुंबईवरून ते नाशिकला गेले आणि नाशिकला गेल्यानंतर त्यांनी एक थिएटर बुक केलं होतं रात्रीचं आणि तात्यासाहेबांना घेऊन ते तिथे त्या थिएटरमध्ये गेले रात्रीचे. त्या संपूर्ण थिएटरमध्ये ते दोघे तिघे जणच बसले होते. ऋषिदांची इच्छा होती की आनंद चित्रपट हा तात्यासाहेबांनी पाहावा. त्यांनी तो रात्री पाहिला आणि त्यांची प्रतिक्रिया त्यांना हवी होती की तात्यासाहेबांना हा कसा वाटतोय चित्रपट. मला असं वाटतं ही जी देवाणघेवाण आहे, एक बंगाली मनुष्य एका बंगाली माणसाला, एका दिग्दर्शकाला महाराष्ट्रात आल्यानंतर चित्रपट बनवल्यावरती असं वाटतं की नाही, या माणसाची प्रतिक्रिया मला पाहिजे, महत्वाची आहे ती. आता या सगळ्या अशी माणसं जन्माला ज्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहेत, केवढी माणसं जन्माला आली. म्हणजे त्या तुमच्या नायगावकरांचं फार छान वाक्य आहे ते. एकदा एकदा ते पुण्याला असताना त्यांना कुठेतरी सांगितलं की ते सगळे सुधीर गाडगीळ वगैरे बोलत होते की आमच्या पुण्यामध्ये अशी मोठी माणसं जन्माला आली, इतकी मोठी माणसं जन्माला आली, हा इतका मोठा माणूस जन्माला आला. त्याच्यावर नायगावकर म्हणाले, आम्ही वाईचे, आमच्याकडे लहान लहान मुलं जन्माला आली, हे पुण्यासारखी मोठी माणसं जन्माला नाही आली आमच्याकडे. पण या महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी माणसं जन्माला आली त्याचा आपल्यालाच खरं तर कौतुक नाहीये. आज खरं तर अशा प्रसंगाशी हे असे कार्यक्रम खरं तर ऐकायचे कार्यक्रम आहेत, हे तिथे जाऊन बोलायचे कार्यक्रम नाही आहेत. पण मी चुकीच्या वेळेला चुकीच्या क्षणी असा जांभळासारखं माझ्यासमोर काहीतरी टपकतं आणि मी हो बोलून बसतो. म्हणजे मला मागे एकदा आठवते, मी घरी आलो असताना मला सांगितलं की प्रभाकर पणशीकरांचा फोन आहे, खूप जुनी गोष्ट आहे. आणि थोड्या आणि 5 मिनिटांनी मला परत त्यांचा फोन आला. मला म्हणाले, राजाभाऊ ते किशोरीला तुमच्याशी बोलायचं आहे. म्हटलं बरं. म्हटलं कोण किशोरी? अहो किशोरी आमोणकर. म्हटलं किशोरी आमोणकरांना माझ्याशी बोलायचंय, काय केलं मी? ते बोलले नाही म्हणे तुम्हाला त्यांना तुमच्याशी बोलायचंय. म्हटलं बरं, त्यांना फोन करायला सांगा. 5 मिनिटात मला फोन आला. मला म्हणाले, कोण राजभाई बोलताय का? मी म्हटलं बहुधा माझ्या बॅकग्राऊंडवरनं भाई बी वगैरे म्हणत असतील. मग मला त्यांनी सांगितलं की त्यांचं एक संगीतावरचं पुस्तक त्यावेळेला आलं होतं आणि त्याचं प्रकाशन माझ्या हस्ते करावं अशी त्यांची इच्छा होती. तर मी म्हटलं की किशोरी ते काहीतरी रॉंग नंबर लागलाय, तुम्हाला कोणाला तरी वेगळ्या माणसाला बोलवायचं असेल. नाही नाही, मला तुमच्या हस्तेच करायचं आहे. मी म्हटलं मी उद्या तुम्हाला भेटायला येतो. मी दुसऱ्या दिवशी भेटायला गेलो वगैरे वगैरे, त्या माझ्या मागे लागल्या, मला नाही तुमच्या हस्तेच प्रकाशन करायचं आहे. किशोरी आमोणकरांच्या संगीत विषयावरच्या पुस्तकाचं प्रकाशन माझ्या हस्ते पुण्यात. किती विचित्र आहे बघा, वाक्य लावून बघा.
मी त्या प्रकाशन कार्यक्रमाला गेलो, बालगंधर्वाला कार्यक्रम होता, बरं तो कार्यक्रम होता किशोरीताईंच्या पुस्तकाचा, सगळेच असे बसले होते. काही काही वेळेला पाय लटलटतात हे कशाला म्हणतात ना, अन्यथा होत नाहीत अशी भाषण बिषणं करताना. आणि मी त्यांना सांगत होतो, म्हटलं किशोरीताई काहीतरी चुकतंय. म्हणून मी त्यावेळेला जेव्हा मी त्या कार्यक्रमाला गेलो त्यावेळेला मी माझं पहिलं वाक्य हे होतं की हा इथं काय करतोय, हा पडलेला प्रश्न मला तुम्हालाही पडला असेल, याचं काय काम इथं? कुसुमाग्रजांचं साहित्य, इथे चांगली माणसं आली पाहिजेत त्याच्यावरती बोलायला, खरं तर आम्ही तिथे बसून ते ऐकलं पाहिजे. बरं, मी किशोरीताईंना सांगितलं, म्हटलं ते काहीतरी कुठच्या तरी घराण्यातले असतात आणि त्याच्याकडे गात असतात. म्हटलं तुमच्या घराण्यात तुमच्याकडे कोणी दुसरा माणूस येऊन गायला चालतो, आमच्या घराण्यात नाही चालत, आमच्या घराण्यात आमचाच लागतो. बरं म्हटलं तुमचे राग वेगळे, आमचे राग वेगळे, तुमचे राग ऐकावेसे वाटतात, आमचे परवडत नाहीत. आता अशा सगळ्या चुकीच्या ठिकाणी जाऊन बरोबर जांभळासारखं टपकावं, का कार्यक्रम स्वीकारतो मला माहिती नाही, परंतु कविता वाचणं, लहानपणी फक्त कविता या घोकंपट्टी करून फक्त शिक्षकांसमोर ऐकवलेल्या होत्या, पण ती कविता समजूनही घ्यायची असते हे खूप नंतर नंतर शाळेच्या नंतर कळायला लागलं. मी अनेक कविता अशा अनेक काव्यसंग्रह मी अनेक वाचलेले आहेत, आवडलेलेही आहेत. मी आज फार लांबण लावणार नाही तुमच्याकडे, तुमच्यासमोर या, कारण एक जे पुस्तक खरं तर आपण म्हणाल ते बरोबर आहे, ग्रंथ जो अभिजितने आज आणलेला आहे त्याचं खरं तर वाचन तुम्ही घरी जाऊन केलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे. पण आत्ताची जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये दिसते, खास करून महाराष्ट्रामध्ये दिसतेय, हे राजकारणाला किती समजणार आहे मला माहिती नाही. मी कित्येकदा स्वतःला राजकारणी स्वतःला म्हणून पण घेत नाही. राजकारणात आहे, एका पक्षाचा अध्यक्ष आहे, पण ज्या प्रकारे मगाशी आपण जी उदाहरणं दिली मंत्र्यांची, खरंच तसंच आहे, माहितीच नसतं काही. मला एक जण व्यक्ती मला माहिती आहे, प्रेझेंट टेन्समध्येच नसतात. एक व्यक्ती, आता मी नाव नाही सांगत, पण ती बसली होती आणि समोर एक माणूस आला, त्याच्यावरती तो बोलले, अरे वा वा वा, बरेच दिवस झाले भेटला नाही, कुठे होतास कुठे? तो बोलला, नाही काय साहेब, आई वारली. अरे वा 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 वा, कारण तो काय बोलला हे ऐकलंच नाही, प्रेझेंट टेन्समध्येच नाहीत.
तर अशा लोकांसमोर गाऱ्हाणी घेऊन जाण्यात काही अर्थ नाही. मला असं वाटतंय की आज मी एक कविता इथे घेऊन आले कुसुमाग्रजांची, माझ्या अत्यंत आवडती कविता आहे ती. आणि ती गोष्ट मला असं वाटतं जर राजकारण्यांना समजत नसेल तर ती किमान जनतेला तरी समजली पाहिजे, तुम्हा आम्हाला तरी समजली पाहिजे की आपण कोण माणसं निवडून देतो आहोत, कोण माणसं आमच्यावरती राज्य करतायत, कोण माणसं आहेत जी त्यांची काय लायकी आहे. आजूबाजूचं वातावरण रोजच्या रोज आपण दिवसा हे गढूळ होत जाते. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्या यांना आपण काय सांगणार आहोत, काय दाखवणार आहोत. मला असं वाटतं अशा प्रसंगी ही कुसुमाग्रजांची कविता जी गेल्या 25 वर्षापूर्वी आली होती ती मी आज तुमच्यासमोर फक्त म्हणून दाखवतोय. जितेंद्र, स्पृहा, आपण आमचा कुठे गेला पुष्कर वगैरे, मी तुमच्यासारखी म्हणू शकत नाही, मला बोलता येणार नाही तशी, मला जशी बोलता येईल तशी मी बोलतो. ही कविता खूप वर्षांपूर्वी मंत्रालयामध्ये पण लावली होती, पण मला असं वाटतं जागा चुकली. भारताला किंवा इंडियाला किंवा हिंदुस्थानला आपल्याला काय जाते तिन्ही बोलायला. 50 वर्ष जेव्हा पूर्ण झाली तेव्हा कुसुमाग्रजांनी लिहिलेली कविता आहे. अनेकांना आपल्याला पैकी अनेकांना माहितीही असेल. मला असं वाटतं ही रोज म्हटली तरी चालेल. जसं आपण रोज पूजा करतो, प्रार्थना करतो, तशी मला असं वाटतं ही कविता प्रत्येक किमान महाराष्ट्रातल्या तरी माणसाने रोज म्हटली पाहिजे किंवा वाचली पाहिजे. पन्नाशीची उमर गाठली अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन गुबडांचे व्रत धरू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका, अंधप्रथांच्या कुजट कोठरी दिवा भीतासम दडू नका. जुनाट पाने गळून पालवी नवी फुटे हे ध्यानी धरा, 21वे शतक सामोरी 16व्यास्तव रडू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगूनी सुटू नका. जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची नसे गुहा, मेजा खालुनी मेजा वर्तुनी द्रव्य कुणाचे लुटू नका.
आणि आज चालू आहे तर ह्या सगळ्या गोष्टी. आज आपल्याकडे ह्याच्यावर भांडणं होत आहेत, वाद होत आहेत. मला असं वाटतं बोथट पुतळे पथापथांवर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांज गोडवे गाऊ नका. सत्ता तारक सुद्धा असे पण सुराही मादक सहज बने, करीन मंदिरी मी मदिरालय अशी प्रतिज्ञा करू नका. प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिवा दिव्याने पेटत असे, इथे भ्रष्टता तिथे नष्टता शंखच पोकळ फुंकू नका. पापकृपणता पुण्य सदयता संत वाक्य हे सदा स्मरा, भलेपणाचे कार्य उगवता कुठे तयावर भुंकू नका. गोर गरिबा छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका, गुणीजनांवर जळू नका. उणे कुणाचे दिसता किंचित देत दवंडी फिरू नका, मीच विनविते हात जोडूनी वाटवाकडी धरू नका. परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊनी आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. कलम करी ये तरी सालभर सण शिमग्याचा ताणू नका, सरस्वतीच्या देवळातले स्तंभ घणाने तोडू नका. पुत्र परशु समविकती ते नर नर न नराधम गणातया, परवित्ताचे असे लुटारू नाते त्याशी जोडू नका. स्वच्छ साधना करा धनाची बैरागी पण नसे बरे, सदन आपुले करा सुशोभित दुसऱ्याचे पण जाळू नका. तरुणाईचे बळ देशाचे जपा वाढवा तरुपरी, करमणुकीच्या गटार गंगा त्यात तयाला क्षळू नका. सुजन असा पण कुजन मातता हत्यार हातामध्ये धरा, सौजन्याच्या बुरख्याखाली शेपूट घालून पळू नका. करा कायदे परंतु हटवा जहर जातीचे मनातुनी, एकपणाच्या मारून बाता ऐन घडीला चळू नका. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खुडू नका, दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका. नास्तिक आस्तिक असा कोणीही माणुसकीतच देव पहा, उच्च नीच हा भेद घृणास्पद उकिरड्यात त्या कुजू नका. माणूस म्हणजे पशु नसे हे ज्याच्या हृदयात ठसे, नरनारायण तोच असे. लाख लाख जन माझ्यासाठी जळले मेले विसरू नका, मीच विनवते हात जोडून वाटवाकडी धरू नका. मला असं वाटतं की ही कविता प्रत्येकाच्या घरामध्ये तर लागली पाहिजे, रोज किमान वाचली पाहिजे आणि जो चुकत असेल त्याला पाठवली पाहिजे.
आज अभिजितने हा उपक्रम हातामध्ये घेतलाय. मला असं वाटतं मराठीमधलं साहित्य देखील इतर भाषांमध्ये येणं खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी गेले अनेक वर्ष ह्याच्यासाठी प्रयत्न करतोय, परंतु त्याचा चांगला अनुवाद करणारी माणसं मी शोधतोय. आपल्यापैकी अनेकांकडे जर समजा ती माणसं असतील तर आपण जरूर माझ्याकडे ती पाठवावीत, माझी भेट करून द्यावीत, ज्याच्यातनं आपलं मराठी साहित्य हे जगाला कळावं. मराठी शाही ज्यांनी या संपूर्ण हिंद प्रांतावरती, या भागावरती जवळपास 125 वर्ष राज्य केलं, ते मराठी पण काय आहे हे जगाला कळण्यासाठी मला असं वाटतं की साहित्यासारखी दुसरी गोष्ट नाही की जी एक समाज कसा घडतो किंवा समाज कसा आहे हे दाखवणारं एक प्रतीक म्हणूया आपण त्याला, असं फक्त हे महाराष्ट्रातच तुम्हाला मिळेल. आज केरळामध्ये ही खूप खूप मोठी चळवळ ही गेली अनेक वर्ष सुरू आहे की त्यांचं ते साहित्य त्यांचं इंग्रजी आणि इतर भाषांमध्ये येतं आणि इतर भाषांमधलं साहित्य हे त्यांच्या भाषेमध्ये येतं. मला असं वाटतं हे महाराष्ट्रामध्ये इतकं साहित्य आपल्याकडे आजपर्यंत निर्माण झालेलं आहे, हे जगात पाठवण्यासाठी मला त्याच्यासाठीच बहुधा रावणाचा जन्म झाला असावा, कारण दशदिशांना ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवण्यासाठी फक्त अभिजित दोन हात अपुरे पडतील एवढंही लक्षात ठेवा. या दोन हातांना अजून अनेक हात सामील होत एवढी फक्त आजच्या दिवशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा अजून अनेक साहित्य या रावण पब्लिकेशनच्या माध्यमातून लोकांसमोर यावीत अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.